तर नमस्कार मंडळी, आता आज आपण चर्चा करणार आहोत रानटी हा चित्रपटावरती. तर चला तर मग पटापट जाणून घेऊया ह्या चित्रपटाबद्दल. सर्वात पहिले तर आपल्याला ह्या सिनेमामध्ये शरद केळकर हे मुख्य भूमिकामध्ये दिसत आहे, म्हणजेच विष्णू नांगरे ह्या भूमिकामध्ये दिसत आहेत आणि त्यांचा मित्र आहे बाळा. ह्या भूमिकामध्ये आपल्याला संजय जुवेकर दिसत आहे, संजय नार्वेकर पण आहे, इतर सर्व कलाकार पण आहेत. हे सर्व सदाशिव पेठेमधले गुंड सर्व माती खात आहे. कारण एखादा गुंड आहे त्याची भाषा कशी असायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. दोन ते तीन गुंड उभे आहेत आणि त्याच्यामध्येच एक गुंड येत आहे आणि तो दुसरा गुंड त्याला म्हणत आहे, मला वाट दे नाहीतर मी तुझी वाट लावीन. तर काय म्हणतोय, मला वाट दे. तर हा एक गुंड म्हणत म्हणत आहे दुसऱ्या गुंडला वाट दे. एवढं शुद्ध मराठी कोण बोलतंय, कोण गुंड बोलतो कुणाशी? हे सर्व गळ्याखाली उतरतच नाही. असे खूप सारे किस्से आहेत, खूप सारे, ते तुम्हाला म्हणजे असे सांगण्यासारखेच नाहीत की असं वाटतंय काय चाललंय हे, सिरियसली हे गुंड आहेत, बापरे. यांना बघून तर खूप हसायलाच येतं. हा सिनेमा सगळा सर्व सांगते पटापट, तर चला जाणून घेऊया. आणि माझ्या चॅनलवर नवीन असतात ते सबस्क्राईब नक्की करा. आता सर्व पहिली गोष्ट जाणून घेऊया, प्लॉट काय आहे ना हे जाणून घेऊया. पाताळपुराचं एक गाव आहे, तिथे दोन मित्र राहत असते, विष्णू नांगरे आणि बाळा. आता विष्णू नांगरे आणि बाळा हे दोघे दोघेही मित्र, ह्या दोघेही मित्रांच्या वडिलांचा वेगवेगळ्या ठिकाणी खून होत असतो, कोणीतरी दुसरं करत असतं. मग त्याच्यानंतर काय होत असतं, हे दोघं जण सूड घ्यायला जात असतात. पहिले जे असते ते विष्णू नांगरे म्हणजेच शरद केळकर, तो काय खुनाचा बदला घेत असतो. मग काय तो जातो, मग त्याची आई त्याला शपथ देते तू नको जाऊ, तरी पण तो जातो. मग तो तरी पण जातो, मग पाताळपूर सोडतो. मग तिथे पण दुसरा कोणीतरी गुंड येत असतो, तो गुंड बाळासोबत कनेक्टेड असतो. पण नंतर मग बाळाचा पण बाळाच्या वडिलाचा पण खून होत असतो. मग तो त्या आधीच्या गुंडाला मारण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यावेळेस तो खुनाचा तिथे प्रयत्न करतो. मग त्यावेळेसच त्याच्या भावाला काहीतरी कळत असतं. त्यावेळेस मग विष्णू नांगरेच्या आईला पण काहीतरी कळत असतं. विष्णू नांगरेला त्याच्या आई बाजारामध्ये मीठ आणायला पाठवत असते. मग तो बाजारामध्ये जातो, मग तिथे तो जातो, मग तो विचार करतो, अरे मी तर लिस्ट विसरलो आहे सामानाची. मग घरी येतो तो, मग आईने किराण्याची यादी बनवली असते, मग तो यादी घेऊन जातो पुन्हा. मग परत तो पिशवी विसरतो, मग पुन्हा मागे येतो. अशी ही कथा आहे या सिनेमाची. कोणी पण कधी पण येतो, कुठे पण येतो, कोणता पण गुंड येतो, काही कुठे काही दाखवत आहे. सिनेमाच्या म्युझिक बद्दल तर बोलायचं झालं तर सिनेमामध्ये म्युझिक कसं वाज वाजवायला पाहिजे, एकदम सुंदर, एकदम सुरेख. तर सगळ्या सिनेमामध्ये फक्त रानटी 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 हाच म्युझिक वाजत होता. आणि याच्या पलीकडे जी ॲक्ट्रेस आहे ह्या सिनेमाची, आणि तिच्याकडे फक्त चार ते पाच डायलॉग आहेत, त्याच्या पलीकडे तिच्याकडे काहीच नाही. नसतेच जरी ह्या सिनेमामध्ये तिच्याऐवजी एक छोटा मुलगा जरी त्यांनी घेतला असता, त्याचं संरक्षण करायचं आहे बाबा विष्णू नांगरेला, तेही चाललं असतं, त्याने अख्ख्या स्क्रिप्टमध्ये काहीही फरक पडला नसता. समोर त्याला लागलं आहे तरीच तुम्हाला काहीही फील होत नाही, त्या कॅरेक्टरमध्ये काहीच फील होत नाहीये. ते फील करायचंय तुम्हाला, रडायचं आहे ते कॅरेक्टरमध्ये, पण त्याला तर काहीही फरक पडत नाहीये. समोरच्याचं दुःख वाटून घ्यायचंय पण त्याला काही फरकच पडत नाही. तुम्हाला असं काही फीलच होत नाही आतून. सर्व होत आहे कॅरेक्टर डेव्हलप ना केल्यामुळं. एखादं कॅरेक्टर तुम्ही इंट्रोड्यूस करता, त्याच्या मागे एक बॅक स्टोरी असते, त्याच्या काहीतरी चार पाच अशा गोष्टी प्रेक्षकांसमोर तुम्हाला मांडायच्या असतात. त्याचा स्वभाव, त्याचे बोल, मग हे सर्व तुम्हाला दाखवल्यानंतर त्या कॅरेक्टरसोबत तुमची मैत्री होते, त्याच्यासोबत जुळत आहात. हे सर्व गोष्टी ह्या सिनेमामध्ये खूप एक्सपेक्ट आहेत. ओव्हरऑल तुम्ही इतके उत्तम दर्जाचे अभिनेते घेऊन सगळ्यांचं जे टॅलेंट आहे तुम्ही हे वाया घालवलेलं आहे. संतोष जुवेकर, संजय नार्वेकर आणि शरद केळकर सर्वजण बाप ॲक्टर्स आहेत. आणि शरद केळकर बद्दल बोलायचं पर्सनली झालं तर शरद केळकर ॲक्टर म्हणून खूप एक छान म्हणजे काम आहे, खूप छान त्यांची ॲक्टिंग आहे. पण सिनेमामध्ये सर्व एक्सप्रेस सिनेमामध्ये सर्व त्यांची चेहऱ्यावरची फिलिंग एकसारखीच आहे. त्यांचा मित्र रडत आहे, एकसारखी फिलिंग. त्यांच्या हिरोईनबरोबर कुठं बाहेर जात आहे, एकसारखी फिलिंग. आणि कुठे मारामारी करीत आहे, एकसारखी फिलिंग. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती फिलिंग काही बदललीच नाही, एकसारखीच आहे. त्याला राग पण येतोय, एकसारखीच फिलिंग. म्हणजे सेम सर्व ठिकाणी सेम फिलिंग त्याच्या चेहऱ्यावरती कुठं बदललीच नाहीये. ही याच्यामध्ये शरद केळकरची चुकी आहे का? रायटरनी असं लिहिलेलं असेल का स्क्रिप्टमध्ये? तुमचं काय मत आहे? नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.